Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
रौनक फाउंडेशन व छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. रौनक फाउंडेशन व छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिराला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. सिंदखेड येथील जिल्हा परिषद शाळेत झालेल्या या शिबिरात लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्व वयोगटातील नागरिकांनी सहभागी होऊन मोफत आरोग्य तपासणीचा लाभ घेतला. या शिबिरात सर्वसाधारण आरोग्य तपासणी, रक्त तपासणी, मधुमेह, हृदयविकार, स्त्रीरोग, बालरोग आणि पोषण तपासणीसह विविध आजारांवर मोफत सल्ला व उपचार देण्यात आले. शिबिराच्या आयोजनाबाबत रौनक फाउंडेशनचे अध्यक्ष अजरुद्दीन शेख यांनी आपल्या मनोगतात सांगितले की, माझ्या शिक्षणाचा थोडासा तरी उपयोग समाजासाठी व्हावा या उद्देशाने हा उपक्रम राबवला आहे. आरोग्य हीच खरी संपत्ती आहे आणि प्रत्येकाने आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. या शिबिरासाठी doctor Jagdish Mohole, doctor Vaishnavi, doctor Anamika, doctor Shrikant Lunawat, doctor Raju Kadawat तसेच श्री रोहित जाधव, बाडाराम म्हैसकर, अनंत जवंजळ, श्री बागवान, अजय आगरखेड, श्रीमती मुलाणी, अंगणवाडी सेविका व आशा वर्कर यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. याशिवाय शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी सरपंच प्रतिनिधी भरमण्णा गावडे, रवी इंगळे, शिवय्य स्वामी, बसवराज गवसने, युवराज ककमारे यांचे सहकार्य लाभले. मोफत तपासणी व औषधोपचार मिळाल्यामुळे ग्रामस्थांमध्ये समाधानाचे वातावरण होते. उपस्थित नागरिकांनी अशा उपक्रमांचे कौतुक करत भविष्यातही असे शिबिर आयोजित करण्याची मागणी केली. रौनक फाउंडेशनच्या वतीने अशाच आरोग्य सेवा देण्याचा संकल्प आयोजकांनी व्यक्त केला. अजरुद्दीन शेख, संपर्क क्रमांक एक्क्याण्णव तीस बासष्ट अठरा शहाऐंशी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.